एका 35 वर्षीय इसमावर तलवारीने आणि कुऱ्हाडीने हल्ला करून खुनाचा प्रयत्न करण्यात आला. होटगी इथे रात्रीच्या सुमारास ही थरारक घटना घडली.
पोलिसात गुन्हा दाखल केल्याच्या कारणावरून एका 35 वर्षीय इसमाला तलवार, कुऱ्हाड, सळई आणि लाथाबुक्क्यानं हल्ला करून खुनाचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना होटगी, तालुका दक्षिण सोलापूर इथं सोमवारी रात्रीच्या सुमारास घडली. या प्रकरणात वळसंगच्या पोलिसांनी 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला. त्यापैकी एकाला गुरुवारी अटक करून पोलीस कोठडी घेतली आहे. देवानंद उर्फ देवीदास काशीनाथ जाधव, वय 35, राहणार होटगी, तालुका दक्षिण सोलापूर असं जखमीचं नाव आहे. त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केल्याच्या आरोपावरून राजकुमार बलभीम जाधव, वय 37, पिंटू उर्फ संजय दत्तात्रय जाधव, चंद्रकांत बलभीम जाधव, बंटी गायकवाड, कुडप्पा जाधव आणि महादेव जाधव सर्वजण राहणार होटगी अशा 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून त्यापैकी राजकुमार जाधव याला अटक करून पोलिसांनी 4 दिवसांची कोठडी घेतली आहे.